गेल्या काही दिवसात कोकणात पावसाने जोर केल्यानं समुद्र खवळलेला आहे. समुद्राच्या अजस्त्र लाटा किनाऱ्यांवर आदळत आहेत. मात्र अजूनही सुट्ट्या सुरू असल्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणावर कोकणातल्या समुद्र किनाऱ्यांवर येत आहेत. ratnagiri शहराजवळचा भाटे किनारा हा पर्यटकांचं विशेष आकर्षण असून या किनाऱ्यावर अनेक पर्यटक नेहमीच भेट देत असतात. आताही पर्यटक या किनाऱ्यावर गर्दी करत आहेत. मात्र पर्यटकांना समुद्राच्या पाण्याचा अंदाज येत नसल्याने हे पर्यटक लहान मुलांना खवळलेल्या समुद्रात आतमध्ये घेऊन जातात. भाटे किनारी हे दृश्य दिसत आहे. ग्रामस्थ या अतिउत्साही पर्यटकांना रोखण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यांचे न ऐकता पर्यटक समुद्रात जात आहेत. हे पर्यटकांच्या जीवाच्या दृष्टीने धोक्याचं ठरू शकतं आणि एखादी दुर्घटना घडू शकते. त्यामुळे या समुद्रकिनाऱ्यावर स्थानिक प्रशासनाने आणि पोलिसांनी बंदोबस्त ठेवणे गरजेचं असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.